चाचा पाया वरती ही भवी मार तू भी राहिली राष्ट्र प्रथम मंत्र मुचा श्वासा मध्य भिनला देश से वेचा वसा मी कालजात हो जपला विचारा शिकदारी नाही हाच मुचा बाणा दाही दिशा ना घूम तो है नारा एक किस ध्यास नहीं एक किस तारा घरों घरी कमलर मना मना तक की आमी धगधगती धग मना मनातून नाद उसळे हो मराठीला अभिजात दर्जा कृती केली ही गर्वाची अभिमानासाठी हो हो हो, हो, हो

शक्तीची भाविकांच्या भक्तीची शेतकऱ्याच्या कष्टाची मराठीच्या निष्ठेची उसारी शिस्तीची आधुनिक तत्वाची नखलख्या तेजाची आशाही देशाची नहीं मिटने दूंगा सौगंध मुझे इस मिट्टी की मैं देश नहीं मिटने दूंगा मैं देश नहीं मिटने दूंगा हा पक्ष एक पुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान हा पक्ष एकला माझा जाला राष्ट्राची हो जाण ना ना पुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान शिवछत्रपती रक्तात राम संस्कार अमावर संघ शक्तीचे स्वार्थ हो अभिमान हा देश घडवड्या सदैव तत्पर पक्ष भाजपा हा तो चलेगा, सर्कारे आएंगे, जाएगी, पार्टियां बनेगी, बिगड़ेगी मगर ये देश रखना चाहिए इस देश का लोग संत्रा मरवतना को. हे नवे पर्व अननवाध्यास बळी राजा साठी माझ्या या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही खडवाया हे नवे पर्व अननवाध्यास बळी राजा साठी माझ्या या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही खडवाया ही शिक्षण संस्कृती पु लभूरासाठी विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा कुछ अलग ही है मेरे सोचने का सबको मंजिलों का शौक है और मुझे तो रास्ते बनाने का सन्मान आने रो पार या प्रगल्भ भारत भूमि से हो बूनी शिल्पकार ध्वज देशा सा सम्मान आने रो हो अटके पार या प्रगल्भ भारत भूमि से हो बूनी शिल्पकार।, शिल्पकार या सशक्त राष्ट्रा जी के लिए हो पाए करसुजलाम सुकलाम भूमी पावन जगण्यासाठी उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा राष्ट्र राष्ट्रप्रथम त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे प्रत्येक कालामान मिळे तो थोर असो वालहा कार्यकर्त्यांना सन्मान ठेवून जाण इथे प्रत्येक कालामान मिळेल तो थोर असो वालहा कार्यकर्त्याला सन्मान मिळेल निष्ठेची ठेवून जाण या भारत भूमीशी जुळलीही ना ऐशी हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणशाही सर्वात आधी हो राष्ट्रामुचा विचारधारा प्रेमाची ज्योतती अखंड तेवत राहिली त्यागा छपायावरती ही भवी मार तू भी राहिली राष्ट्र प्रथम मंत्र मुचा श्वासा मध्ये भिनला देश सेवेचा वसा मी काळजात हो जपला विचाराशी गद्दारी नाही हा चमुचा बाणा दिशा ना घुमतोय ता तारा मन मनात कमल भगव्या रक्ता आमी आम्मी धग धगती ज्वाला जय जय भाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय भाजपा हक्काची मना मनातून नाद उसळे हो मराठीला अभिजात दर्जा कृती केली ही गर्वाची अभिमानासाठी ही हो अति वेळ

देश नहीं मिटने दूंगा सौगंध मुझे इस मिट्टी की मैं देश नहीं मिटने दूंगा मैं देश नहीं मिटने दूंगा

चलेगा, सरकारे आएंगे जाएगी पार्टी बनेगी बिगड़ेगी मगर ये देश रखना चाहिए इस देश का लोग संस्मरन रखना चाहिए हे नवे पर्व अन्नवाध्यास बळी राजा साठी माझ्या या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही खडवाया हे नवे पर्व अनवाध्यास बळी राजा साठी या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही खडवाया ही शिक्षण संस्कृती पु राष्ट्रासाठी विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजभू देशासाठी भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा ही है मेरे सोचने का सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने हो ध्वज देशाचा सन्मानाने रो बिला हो अटके पार या प्रगल्भ भारत भूमीचे हो बिला हो अटके पार या प्रगल्भ भारत भूमीचे हो भुनी शिल्पकार या सशक्त राष्ट्राची गेली हो पायभरणी तर सुजलाम सुबुलाम भूमी पावन जगण्यासाठी उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास ऐकला माझा प्रथम त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्याच विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे प्रत्येक कालामान मिळेल तो थोर असो वलहान कार्यकर्त्यांना सन्मान ठेवून जाण इथे कालामान मिळेल तो थोर असो कार्यकर्त्याला सन्मान मिळेल निष्ठेची ठेवून जाण या भारतभूमीशी जुळलीही नाही ऐसी हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणशाही सर्वात आधी हो राष्ट्रमुचा ही, हो ही विचारधारा ची ज्योत ती अखंड तेवत राहिली त्यागा छपायावरती ही भवी मार तू भी राहिली राष्ट्र प्रथम मंत्र मुचा श्वासा मध्ये भिनला देश सेवेचा वसा मी कळजात हो जपला विचाराशी गद्दारी नाही हा मुचा बाणा दिशा ना घुमतोय नारा एकच ध्यास एकच तारा घरी कमल मना मनात कमल भगव्या रक्ताची आम्ही धग धग ती ज्वाळा जय जय भाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय भाजपा मना मनातून नाद उसळे हो मराठीला अभिजात दर्जा कृती केली ही गर्वाची अभिमानासाठी झटते हो

भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आपले महानगराचे अध्यक्ष माननीय जयशंकर तिवारीजी प्रवीण दटकेजी कृपाल तुमानेजी आशिष देशमुखजी परिणय फुकेजी या ठिकाणी उपस्थित आपले सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो लोक आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि एक अतिभव्य अशा प्रकारचा रोड शो आजच आपण संपन्न केला आहे आणि या रोड शो मध्ये ज्या प्रकारचा प्रतिसाद नागरिकांचा लाभला मला आता कुठली शंका मनामध्ये नाही माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिका मागचा रेकॉर्ड तोडल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी भाजप सेना युतीचा भगवा हा नागपूरच्या महानगरपालिकेवर लागेल आणि नागपूरकरांना चिंता करू नका तोच भगवा मुंबईला देखील लागणार आहे या महाराष्ट्रात सगळीकडे या निवडणुकीमध्ये आपलीच या ठिकाणी जय होणार आहे आपलाच विजय होणार आहे नागपूरच्या जनतेला एवढीच अपील करतो आमचं काम तुम्ही पाहिलेलं आहे आम्ही केलेला बदलाव तुम्ही पाहिलेला आहे परिवर्तन तुम्ही आहे आणि समोरचे कोण आहेत ते फक्त बोल बच्चन आहेत त्यांनी कधीही विकास केलेला नाही त्यामुळे सामान्यातल्या सामान्य माणसाचं जीवन बदलण्याकरता प्रत्येक युवकाला त्या ठिकाणी शिक्षण आरोग्य आणि रोजगार त्याच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणा येत्या पंधरा तारखेला वोटिंगला जा मतदान केंद्रात गेल्यानंतर चेहरा आठवू नका काळा एका गोरा पाहू नका केसवाला का टकला हे देखील पाहू नका केवळ काय बघायचंय कमाल आणि धनुष्यबाण केवळ कमाल आणि जिथे धनुष्यबाणा तिथे धनुष्यबाण कमळाची आणि धनुष्यबाणाची बटन दाबा आणि पाच वर्षाकरता विकासाचं सगळं काम आमच्यावर सोपवून द्या तेवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद छत्रपती शिवाजी महाराज की बोल सियापति रामचंद्र की जय हनुमान की जय महादेव की जय बोलती संतन की भारत माता की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की पार्वती पते हर हर महा प्रत्येक कालामान मिळे तो थोर असो वालहा कार्यकर्त्यांना सन्मान ठेवून जाण इथे प्रत्येक कालामान मिळे तो थोर असो वालहा कार्यकर्त्याला सन्मान मिळेल निष्ठेची ठेवून जाण या भारत भूमीशी जुळलीही ना ऐसी हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणशाही सर्वात आधी हो राष्ट्रमुचा ही हो विचारधारा भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी रामचंद्र की, हनुमान की उमापती महादेव की वलोजीबाई सबसंतन की भारत माता की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाबासाहेब ठाकरेंचा हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार